Pandharpur ची विठू माऊली हे लाखो वारकरी आणि समस्त महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी लाखो वारकरी Pandharpur ला Vitthal आच्या दर्शनासाठी येतात. सध्या पुरातत्व विभागाकडून या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम चालू आहे. हे आपण सनातन प्रभातच्या माध्यमातून समस्त वारकऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व भाविकांना कळावं यासाठी आम्ही हा विशेष व्हिडिओ केला आहे. Pandharpur येथील Vitthal मंदिरामध्ये आपण आहोत. या Vitthal मंदिरावरती वारकऱ्यांची श्रद्धा आहे आणि हजारो लाखो वारकरी दरवर्षी Vitthal आच्या दर्शनासाठी येतात. हा मंदिराचा दगड हा स्वच्छ करण्यासाठी पुरातत्व विभागाकडून एक वेगळ्या विशिष्ट पद्धतीचा वापर करण्यात आलाय. यावरती वाळूच्या साहाय्याने जोरात प्रेशर स्प्रे टाकून हे पूर्ण मंदिराची स्वच्छता करण्यात आली. इथे आपण बरोबर Vitthal आच्या मूर्तीच्या समोर आहोत. हा जो सभागृह आहे यामध्ये सुद्धा हे सर्व खांब पुरातत्व विभागाकडून स्वच्छ करण्यात आले आहेत. या मंदिरामध्ये पूर्वीपासून अनेक वर्षांपासून जी भेगा पडलेल्या आहेत भिंतींना, तर याच्यासाठी पुरातत्व विभागाकडून ह्या भेगा बुजवण्यासाठी विशिष्ट प्रकारची पद्धत वापरले. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे सिमेंट किंवा टाइल्स यांचा कोणताही वापर करण्यात आलेला नाही. ही नैसर्गिक पद्धतीने चुना, गूळ या मिश्रणाचा वापर करून हे सर्व प्रकारचे होल बुजवण्यात आलेले आहेत. आणि ह्याचा परिणाम असा होणार आहे की पावसाळ्यामध्ये जी काही गळती होते ही गळती रोखली जाणार आहे. आपण आता Vitthal आच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आहोत. हा भाग बाजीराव पडसाळी म्हणून ओळखला जातो. ही जी पूर्ण भिंत आहे ही जुन्या दगडांची आहे आणि ह्या दगडांवरती सँड ब्लास्टिंग केलेलं आहे. म्हणजे वाळूने जोरात प्रेशर टाकून ही भिंत पूर्ण क्लीन केले आणि त्यानंतर याच्यावरती पाण्याचा मारा करून ही भिंत पूर्ण स्वच्छ करण्यात आलेली आहे. हे तर तुम्ही बघू शकता इथे की ह्या भिंतींमध्ये की आधीचे जो माल भरलेला होता किंवा प्लास्टर भरलेलं होतं ते पूर्ण काढून त्याच्यामध्ये नवीन नैसर्गिक पद्धतीने चुना, वाळू, गूळ यांचं मिश्रण करून ह्या भेगा भिंतीच्या भरण्यात आल्या आहेत. हे Vitthal आच्या मंदिराचा मुख्य गाभारा आहे आणि ह्या गाभाऱ्याच्या बाहेरच्या भिंतींमध्ये अशा प्रकारे वाळूचा जोरात पंपाद्वारे मारा करून भिंती स्वच्छ केल्या जात आहेत. अशा पद्धतीने हे काम चालू आहे.
अशा प्रकारे संपूर्ण मंदिर आतून बाहेरून कळसापासून ते पायापर्यंत अशा प्रकारे स्लँड ब्लास्टिंग करून मंदिराच्या भिंती स्वच्छ केल्या जात आहेत. Vitthal आच्या मंदिरासह Vitthal आच्या मंदिराच्या बाजूला जे परिवार मंदिर आहेत त्या मंदिरांचीही अशा प्रकारे स्वच्छता केली जात आहे, डागडुजी केली जात आहे. यामध्ये हे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. त्या बाजूला रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. या मंदिरांची सुद्धा अशा प्रकारे डागडुजीचं काम पुरातत्व विभागाकडून चालू आहे. Vitthal आच्या मंदिराच्या मागील बाजूची दीपमाळ आहे आणि महालक्ष्मी देवीच्या समोरची दीपमाळ. अशा प्रकारे मंदिराच्या परिसरात एकूण 4 दीपमाळा आहेत आणि ही दीपमाळ सँड ब्लास्टिंग करून पूर्ण स्वच्छ करण्यात आली आहे. दगडाचं बांधकाम करताना याच्यामध्ये सिमेंट न टाकता चुना, गूळ यांचं जे पारंपरिक मिश्रण आहे ते पारंपरिक मिश्रण टाकून हे दगड इथे बसवले जात आहेत. अशा प्रकारे संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये हे दगड बसवले जाणार आहेत. हे काम चालू असताना Vitthal आणि रुक्मिणी यांच्या मूर्त्यांवरती कोणत्याही प्रकारची धूळ उडू नये किंवा त्यामध्ये इजा पोचू नये मूर्तीला, म्हणून या दोन्ही मूर्त्यांना काचेचं बुलेट प्रूफ संरक्षण कवच करण्यात आलंय आणि त्यासह जे या परिवार देवता आहेत त्या परिवार देवतांनाही लाकडाचं प्लायवूडचं कवच करण्यात आलं आहे. Pandharpur चं Vitthal हे संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य आहे. लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात. या सर्व भाविकांना नेमकं मंदिराचं काम कोणत्या पद्धतीने चालू आहे हे दाखवण्यासाठी आपण हा विशेष व्हिडिओ केला. त्यामुळे हे काम लवकरात लवकर व्हावं अशी सर्वच भाविकांची अपेक्षा आहे. आणि हा व्हिडिओ आपण अशासाठी केला होता की भाविकांना पण सोयीचं जावं, की भाविकांना सकाळी 5 ते 10:45 पर्यंत दर्शनासाठी हे मंदिर खुलं आहे. त्या व्यतिरिक्त मंदिरामध्ये फक्त मुखदर्शन केलं जातं. त्या वेळेच्या व्यतिरिक्त जे भाविक दर्शनासाठी येतात त्यांना मंदिराच्या बाहेर स्क्रीनवरती Vitthal आचं दर्शन चालू आहे. त्यामुळे भाविकांनी ही वेळ पाळून मंदिरामध्ये दर्शनाला यावं. मंदिराची वास्तू 700 वर्षापूर्वी कशी होती त्याप्रमाणे ह्या मंदिराचं पुन्हा या मंदिराला त्याप्रमाणे स्वरूप देण्याचं काम पुरातत्व विभाग करत आहे. सध्या कार्यरत असलेली vitthal-rukmini मंदिर समितीद्वारे या मंदिराच्या कामाचं आराखडा, विकास आराखडा एका खाजगी कंपनीकडून करून घेण्यात आला आहे आणि ह्या आराखड्यानुसार सध्या पुरातत्व विभागाकडून हे काम चालू करण्यात आलं आहे. यामध्ये एकूण 35 कोटी 42 लाख रुपये इतका निधी संमत करण्यात आला आहे आणि हा संपूर्ण विकास आराखडा 73 कोटी 85 लाख रुपयांचा आहे. मुळात हे काम 2 टप्प्यांमध्ये होणार आहे.
पहिला टप्पा म्हणजे मुख्य जे Vitthal आचं मंदिर आहे, रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, या मंदिराच्या परिसरात असलेल्या एकूण 38 परिवार देवता आणि मंदिराच्या परिसराच्या बाहेर असलेले एकूण 28 परिवार देवता असे एकूण 66 परिवार देवतांच्या मंदिराचं जतन आणि संवर्धन ह्यामध्ये होणार आहे. दुसऱ्या भागामध्ये मंदिराचं पूर्ण व्यवस्थापन, भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधा, पायाभूत सुविधा ही कामं मंदिरामध्ये केली जाणार आहेत आणि यासाठी एकूण 18 कोटी 10 लाख रुपयांचा निधी संमत करण्यात आला आहे. श्री Vitthal आच्या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं जे काम आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि अभिनंदनीय आहे. परंतु या कामामध्ये काही गंभीर त्रुटी राहिल्या आहेत, चुका राहिल्या आहेत. ही गंभीर स्थिती समस्त भाविकांना आणि वारकऱ्यांपर्यंत पोहोचावी याची माहिती सुद्धा आम्ही व्हिडिओद्वारे आपल्याला लवकरच देणार आहोत. याची माहिती मिळण्यासाठी आपण सनातन प्रभातला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, अधिकाधिक शेअर करा असे आम्ही आपल्याला आवाहन करतो.